तर मग मित्रांनो, आता आम्ही लोक जातो आहे गौरी आणायला ह्यांच्या घरातली. तुझं नाव काय?
अनुष्का. नाही माहिती.
अनुष्काच माहिती आहे, पुढे काय आहे? पूर्ण नाव नाही का तुला?
अनुष्का संतोष पाताडे.
पाताडे. तर मित्रांनो, आता तिकडे सुरुवात झालेली आहे.
पाणी देते काढून, तो शान घ्या तुम्ही.
काय घेऊ?
आणि तो तू जरा एवढं असं सारून काढा त्याच्याने.
मला चारा हवा.
मी पाणी घेते का?
बांबू पाहिजे.
सगळा घेऊ?
भरून ठेवले.
हो, तो कुठे घेऊन जायचंय परत?
जरासं घे.
रिटर्न न्यायचा असतो.
टाकून द्यायचं.
टाकून द्यायचं. सारं
ताई तांब्या देतो.
घे घे.
तिला पाणी दे सारवं. इकडे परत सारवं.
मग आपले कळले पाहिजे ना रीतिरिवाज.
हा तेच ना, कळलं पाहिजे आपल्याला.
हा, जांब म्हणतात त्याला. ते दाखव जांब कशाला म्हणतात.
हा
त्याला जांब म्हणतात.
हे काय ठेवलं उभं करून?
हा, त्याच्यामध्ये 7 प्रकारची झाडं आहेत. बोल का सांग, तो ते करतोय ते सांग.
हा, काय काय आहे ते सांगा.
7
हा, कोणती कोणती झाड आहेत?
7 प्रकारची झाडं आहेत ना.
प्रकारची झाली नाही, 3 4 5 4 जातीचे आहे.
हा, आता कुठची असतील पण घ्यायची असतात.
कोणती कोणती झाड आहे, नाव काय?
हळद, सोनतळी, तिरडा आणि आगाडा.
बस ना, बस
हा
बस झाला, बस झाला.
बस बस बस.
बस झाला. इकडं आणि त्याच्यावर रांगोळी करा.
बाहेर होती चांगली मिळाली.
तुम्ही काढा ना, तुम्ही रांगोळी काढा ना.
आली की तरी
वर या पिंजरीने काढा
अजिंक्यने पण आला ना.
थोडीशी अशी. त्या तांब्या अजून नको भरू, तिला भरायला पाहिजे.
अरे काय गाणी बिनी म्हणायची की नाहीस काय?
तुला म्हणते मला नाही कसं जमल, मला नाही येत.
गाणी नाही म्हणत?
इथं आम्ही घरातल्या कपड्यात
चांगले आहे.
यायची साड्या घालून
मी घालणार आहे.
घालणार आहे ना?
जीन्स वाले.
मी तर प्लाझो घालून आले.
ते शनिवारचं ते निखारा पाडून टाक, हे टाक त्याच्यावर. इकडं पाड.
पाऊस जास्त असला ना तिथपर्यंतच येतो, त्याच्यावर
पडायचं खाली खांद्यावर.
असं त्यांचं लाकडाला अंदाज
आणि अगरबत्ती जळवा. तर पहिला ते डांब ना दुसरीकडे करा सगळे. अलग अलग इथे ठेवायचं अलग. हे हळदीचं दोन दोन आहेत ना, दोन घरी न्या.
हा, प्रत्येकातले दोन दोन घेऊ.
असं इथं ठेवा.
हा, असं. इथलं दोन इथं ठेवा.
दोन भाग करणार, एक इथे ठेवायचा भाग, एक घरी न्यायचा, असं सांग की समजून.
हा, असं करायचं. तर ते पण संपून टाका.
चिकट एकदम असं ओढला तरी येत नाही.
हे दोन दोन, हे दोन इथं ठेवायचं, दोन त्याच्यात ठेवा.
आगाळ आहे.
जास्त कमी दोन न्याया ठेवा फक्त तिथं.
दाखवायला केला नाही.
हे अलग अलग इथं ठेवा आणि पूजा करा अशी.
एक तिकडे, एक इकडे.
एक
आता हळदी कुंकू टाकू.
हळद कुंकू लावा. हे अगरबत्ती जायला पाहिजे.
माझीच नाही.
ते प्रसाद ठेवा त्याच्यावर. छान लागला.
प्रसाद अशीच ठेवू हाताने काढून.
हे नाही नाही, हे घे ना.
हा, याच्यावर
दोन ठेवू ना प्रसाद की एकच?
ठेवा ना, मग ठेवा.
दिसत नाही ते नुसतं डोकं टाकतंय.
आई मला झाला.
तुम्ही घालत नाही मग.
छान गेला आतमध्ये.
घातलेले आज आम्ही घातलेले पावशेर
सोड सोड.
2 मिनिटात.
नाही नाही, लाव ना.
टाकलं की
छान गेला. जाऊन दे.
जाऊ दे, एका माझीच नाही काय.
दोन नाही, एकच नाही.
एकच.
हा, असं एकत्र ठेवा.
त्यांनी पण बरोबर केलं. तुझ्या पावसात
काय नाही ग.
नाही ना.
भेटत नाही कांदा.
कुठे आहे?
आगच नाही. जरासं पाणी घालावं.
इथे आहे बघ, इथे आहे बघ.
तुम्ही काय हो, दुखत नका, कधीच नाही काढायला होता.
खडे खडे
तिला काढून दे. हा ना, हा ते 4-5 पाहिजे ना मग असं एक आहे इथं ना, त्याच्यात आणखीन काढा.
बस ना. अगरबत्ती इथंच लावू सर्व.
हा, तिथे लावा. ह्या बघा.
ही न्यायची आहे तिकडे.
नाही, त्याच्यावर जळून जाईल ना.
नदी नाही जवळ इथं ना, आमच्या तिथे नदी जवळ आहे.
हा, असं साईडला लावा. इथं मध्ये डबरा आहे असं.
5.
फुलं असे आणून ठेवले.
त्यातला तो छोटा काढून टाक, एक इकडेच असेल बघ.
हो दीदी.
झाले.
तुला काय काय पाण्याचा पूर्ण बावडी भरलेली आहे आपली. अजून हवंय?
ते तांब्यातच टाकायचं आहेत मग तिथे पाणी घ्यायचं आणि मग ते डोळं टाकून ते खडं तांब्यात टाकायचं आहे.
डोळ्यात टाकू.
तिकडं साईडला ठेवा आणि डोळं टाकून उचला आणि तांब्यात टाका आणि तोंडात पाणी घ्या.
धुतले धुतले. मला वाटलं डोळे टाकून घरी जायचं.
नाही नाही,
पाणी का नाही ते टेन्शन आलं म्हणून.
डोळं ढाकून नाही जायचं आहे. ते खडं कसं डोळं ढाकून आपण असं निवडतो, पण ते राहत नाही तर ते तसं निवडाय.
पाणी खाली चांगलं पाणी टेन्शन आलं.
ते आका करते ना तो आम्ही बघितला.
चला. चौकात काढा ह्या खडे आहेत.
आता पाऊस पडतोय परत.
ए खडे आहेत पिण्याचे टाक.
तांदूळ तर संपलं, टाकलं नाही त्याच्यात.
कशा त्याला लावायला.
ते मुलं किती माझ्या
त्याला झाला लावून.
पाणी थोडं कमी करा, तांब्यात टाकलं की वर
तांब्यात टाकलं तर तू वर ये.
इथं गोष्टी सारखं होईल.
हा काय आला तू मोठी आहे होय की नाही?
सावळ्याचं पाणी घालायसाठी खडे
हो
होय होय.
तरच पाऊस भरला बघ.
तेवढा
म्हणून लवकर आलो म्हणून बरा झाला.
आत्ता नाही ना आपल्याला दिलं ना बस. आता आपण मस्त की गौर घेऊन जाऊ.
तसं गणपती विसर्जनच्या टायमाला
तसा हा बस. नंतर काय कोसळायचं ते कोसळू दे बाबा तुला.
सगळे माझ्या पाया पडत आहेत.
मग तू मोठी गौर ना, प्रसाद घ्या.
आज गौरीचा मान ना.
बघ नंतर घ्या.
हे घे, आताच खा, नंतर तोंड बंद ठेवायचं तुला.
घ्या पण
एकच लावायची.
एक तर कानाला लावायला पाहिजे.
हो.
बाबा तुम्ही नका पडू, तुम्ही काय पडता ते आपलं आपल्या त्यांच्यामध्ये मी मोठी आहे.
अरे काय तो काय झालं, तो काय झालं, असं काय नाही हो. आज गौरीचा विषय ना.
हो हो
ह्या तर ह्या तर
गोऱ्या गोऱ्या हा कोणाचा पाऊस नव.
नाही हा
गोऱ्या गोऱ्या. अरे
बर तुम्ही पण हा ते सगळीच करते तुम्ही पण दे तुला पण.
हात नीट कर ना असा खोल. असं धर घट्ट. हा
आहे ना गो. हे गे माझ्या घरी ना गौर आली आहे ना, तर प्रसाद आहे खा.
झालं हा माहेर वशीन आली म्हणून.
हो. हे घे.
बाबूला दे ह्या.
खाल्लं, घेतलं.
नको.
घेतलं मी.
हे वाजवायचं तू नाही तर ते आता येईल.
आता हे काय ते हो भरला.
तांब्या भरला. चूळ टाकून चूळ मारला.
हे नाही वाजत नाही ना.
चूळ मारला.
चूळ मारून घे प्रसाद खाला. इथे इथे साईडला.
चूळ मारा, पाणी घ्या तोंडात आणि मग तांब्यात खाली टाका.
काहीतरी ते वाजवेल ना बाबू तू टाळबीळ काय नाही.
आणि
ती ताटली ना, आम्ही गेल्या टायमाला ताटली वाजवली होती.
घंटी वाजव तरी पण चालेल. घंटी थांबा जरा आधी ते डांबा तांब्यात टाकायचं.
डोळे मिटा.
पाणी नाही घेतलं तोंडात ना, घेतला पाणी घ्या आता प्रसाद टाकायला. चुकू नको हा घरी जायपर्यंत.
नाही.
आता हे डांबे हे तांब्यात टाका, इकडे टाकू. हे वाला उचला ह्याच्यात टाक. तो कपडा आणि पाणी कमी.
चला. घंटी मारा. जा त्यांच्याकडे, त्याचा घंटी.
घंटी हॅलो.
पुढे चल, घंटी घेऊन ये दे माझ्याकडे.
अरे गाणी बिणी आहे की नाही?
सावकाश हा.
इथे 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 इथे.
इकडे इकडे इकडे.
चला, मी आली.
या पोरी इकडे राहिल्या. सावकाश सावकाश या. त्या लोक म्हणून मी पुढे.
हा वहिनी गाणी बोल.
मला नाही बाबा गाणी. ह्याची गाणी कशी बोलतात मलाच माहित नाही, तर काय सांगू तुला. ए बाबा, तू पुढे जा, हिच्या पुढे जाता इथं. हॅलो हॅलो
हॅलो चल, चप्पल हाल नाही घाल, चप्पल घातलाय.
पवारांची गवार आली बोल.
वराची खबर आली. ओ रेशमा. हा हा, ते माहिती आहे. तंबाखू खाल्ला नाही की? अरे हिच्या ते मोठा ढोल द्यायचा ना गळ्यात.
तुका तो पाणी
कपड्यांचं आणि
इथं ठेवून जरा इथे. असं एकत्र करून ठेवलं. गेल्या वर्षी आईकडे. आमच्या तिथं पण कसं अशी बांगडा घरी आलं. झाला. आता संध्याकाळी भाकरी खाया या. उद्या सकाळी, उद्या आंघोळ करायची.